हा, दोन हजार चौदाला सांगितलं प्रत्येकाच्या खात्यात चौदा लाख रुपये येतील. हा, पंधरा ते चौदा पंधरा लाख येतील, चौदा रुपये पण नाही आले. मग तुमच्या काय गरज आहेत? कशाला? नको नको, आम्हाला मतदानच करायचं नाहीये. जर तुम्ही आमच्या मागण्या पूर्ण करत नाही तर एवढ्या महिलांची आमच्या एकजूट आहे, महिलांची एकजूट आहे. जर महिलांच्या जर तुम्ही मागण्याच पूर्ण करत नाही तर तुमचा अर्थच काय? नको तो शिदा पण नको आम्हाला, तो तुम्हीच खावा, तुमच्यापर्यंतच ठेवा. काय काय करणार? आमच्या ज्या मागण्या आहेत, महिलांच्या ज्या गरजा आहेत त्या तुम्ही पूर्ण करा, कारण त्या तुम्ही पूर्ण केल्या तर तुम्हाला पुन्हा व- निवडून देऊ, नाही तर काय अर्थच नाहीये.
आणि आमची हक्काची आता आम्हाला पेन्शन मिळाली पाहिजे. जर आम्हाला आता पेन्शन मिळाली नाही तर आता येत्या इलेक्शन काळामध्ये आमची घर कामगार महिला एकही अधिकाऱ्याला किंवा एकही मंत्र्याला आमच्या दारात उभं करणार नाही, हा आम्ही पक्का निर्णय केलेला आहे.
आम्हाला मान्य केलं पाहिजे सरकारने. आमचे लहान लहान पोरं असताना त्यांना दवाखाना करणं हे, घर भाडं देणं हे, लोकांनी काय करायचं? आ मग हे सरकारला समजत नाहीये का? मग आम्ही कशासाठी इथे येऊन सकाळचं धावपळ करतो, भागदौड करतो? सकाळी आमच्या अन्न पोटात नसतं, तसं आम्ही सकाळी आठला घर सोडतो.
आज आमची सगळ्या महिला मा- भारतात महाराष्ट्रातून आलेल्या आहे, त्यांचा जाहीरनामा जो पाठपुरावा आहे ते सरकारने मान्य करावा आणि आमच्या सर्व घरकामगार महिलांना जो न्याय आहे, जो आमचा पाठिंबा, जे आमच्या मागण्या त्या पूर्ण करावा, हे मी महाराष्ट्र घरकामगार युनियनच्या तर्फकडून सांगते.
तरी अजूनपर्यंत आम्हाला कोण आम्हाला कोण बघत नाही. आमचा हा आमचा हक्क कधी आम्हाला भेटला नाही अजूनपर्यंत, तर आमचा हक्क आम्हाला भेटायला पाहिजे. काय आमची पेन्सिल आहे ते, आणि आम्ही काम नाही केला तर ते तुमचे मोठे लोकांचं काम कसं होईल? तुम्ही डायरेक्ट ऑफिसमध्ये कसं काय जाणार? तुमची पोरं शाळेत कसे काय जाणार? आम्ही नाही केला तर. आणि आम्हालाच हाततोड करतात आणि आम्हाला जास्त हे करतात की बाई आली, माझ्या घरात नोकरानी आहे, माझी बाई आहे, का बोलतात असे? आम्ही पण माणसे आहे ना. अरे आम्ही नाही काम केलं, तुमच्या घरात स्वच्छता कसं काय राहणार?
अचानक कामावरनं काढला जातो, मग आमचं काय?
सुट्ट्या केल्या तर सुट्ट्या भरून नाही देत
सुट्ट्या मिळत नाही, सुट्ट्या भरून देत नाही.
आणि पैसे बी कापून घेतात.
पैसे एक दोन दिवसाची सुट्टी घेतली तर आमचे पैसेही कापून घेतात आणि आम्हाला बोनसही देत नाही.
दिवाळीचा आम्हाला बोनस पाहिजे.
आणि बोनस तर नाहीच देत. दिवाळीचं सगळी साफसफाई, सगळी सुविधा, त्यांचं सगळं काही आमच्याकडनं धुवून घेतात, कामं करून घेतात, स्वच्छता, संडास बाथरूम सगळं साफ करून घेतात, पण पगार वाढवत नाही. आमची मागणी आहे सरकारकडे की आम्हाला हे सगळे सुविधा मिळायला पाहिजे.
आपल्या आंदोलनाला पूर्ण सहकार्य देण्याची भूमिका आम्ही या ठिकाणी घेतो आणि हे आंदोलन असंच चालू ठेवा. तुमचं एक निवेदन आम्हाला पाठवून द्या.
माझं नाव ग्लोरिया डायगो नुनीस आहे. मी भाईंदर उत्तनवरून बोलते. आम्ही आज दोन हजार सातपासून आमची घरकाम संघटना चालू झालेली आहे. त्याच्यामध्ये अकरामध्ये अंमलात आणल्यानंतर यांना हे देणार ते देणार, अजूनपर्यंत काहीही आलेलं नाही. आमच्या बायकांची मागणी आहे की साठ वर्षांच्या बायांना पेन्शन हवं आहे आणि शाळेत शिक्षण शिक्षण घेणाऱ्या मुलांना शिष्यवृत्ती पाहिजे, म्हणून आम्ही आज याकडे आलो आहोत. आणि विधवा पेन्शन आपण पाहिजे आम्हाला. विधवा बाई कामाला गेली की त्यांना सांगतात कामावरून लवकर जायचं असलं, आता त्यांची लहान पोरं आहेत, लवकर जायचं असलं तरी लवकर जायला भेटत नाही. त्यासाठी त्या बाईंची सुविधा केली करून दिली पाहिजे. आणि जे आज सांगितले की साठ वर्ष झाले त्यांना आपण पेन्शन देणार पेन्शन देणार, उलट साठ वर्ष झाले त्या माणसांनाच काहीही येत नाही ना नगरपालिकेमधून ना कुठल्याही सुविधा भेटत नाही. तर साठ वर्षाच्या, विशेष करून साठ वर्षाच्या बाईंना जास्तीत जास्त करून जा भे आपली मागणी आहे ती भेटली पाहिजे, असंच माझी मागणी आहे. आता आम्ही भाईंदरवरून आलोत म्हणजे आमच्यासाठी आलोत. आम्ही असं समजतो की आज आम्हाला भेटणार, पण वयाच्या हिशोबाने आम्हाला पंचावन्न वर्षानंतर दे काही पण आलं अनुदान दहा हजार सांगितले येणार, त्यामध्ये पण तीन चारच बाया निवडून आल्या. का गेल्या टायमात असं नव्हतं की स्पेलिंग मिस्टेक आहे, वयाची काहीतरी लिहिलेलं पहिल्याचं चुकीचं आहे. पहिल्याच्या बाया शिकलेल्या नसल्यामुळे त्या बायांकडे कुठल्याही अर्ज हे नव्हतं, आधार कार्ड हे, त्यांनी फक्त त्यांच्या मदतीने म्हणजे स्वतःच्या विचाराने सांगितले की जन्मतारखी ही माझी आहे. आणि या सरकार यायच्या अगोदर पहिले दहा अकरा जणींना दहा दहा हजार आले, तेव्हा कोणीही विचारलं नाही की दहा हजार येणार आहेत तर तुमच्यासाठी आधार कार्ड या लिंक करून द्या, ते लिंक करून द्या, ते विचारलं नव्हतं. आज ते लिंक करताना त्यांच्या बायांचं म्हणजे आपल्याच बायांचं चुकीचं ठरलं की तारीख चुकीची आहे, महिना चुकीचा आहे, पण त्या बाया शिकल्याच नव्हत्या म्हणून त्या बाईंनी त्यांचं दिलेलं आणि त्या बाईंना तसं अनुदान भेटलेलं नाही. त्या आजपर्यंत दोन हजार सात पासून पाय घसत होत्या, आजपर्यंत त्यांना काही भेटले नाही, अर्ध्यांना दोघा तिघांना भेटला. आणि आज आम्ही इथे आलोत म्हणजे आमच्या ग्रुपमधून एक बाई दोन हजार सात पासून होती, आज तिचं निधन झाले आणि तिथे आम्ही जायचं तर आम्ही तिथे न जाता आम्ही इथे तिच्यासाठी हक्कासाठी झटायला आलो आहोत की मेल्यानंतर पण सांगितलेलं की आम्ही मातीचे जा लाकडांचे म्हणजे जालन मिलन देणार, मृत्यूचा खर्च दे खर्च देणार ते सुद्धा दिलेलं नाही. तर आमच्या मागणी आहेत की हे सगळं जर करत आहेत तर आम्हाला सरकारने द्यावे, हीच माझी मागणी, हीच आमच्या पूर्ण टीमची मागणी आहे.
अ, स- सगळ्यात पहिले तर सर्वप्रथम सप्रेम जय भीम सगळ्यांना. आजचा अ, हा जो हे जे आंदोलन आहे, धरणे आंदोलन जे धरलेलं आहे ते आझाद मैदानात एक मार्च दोन हजार चोवीसला घरेलू कामगारांच्या सगळ्या मागण्यांची पूर्तता शासनाने लवकरात लवकर करावी. एका साईडला बजेट अधिवेशन सुरू आहे आणि घरेलू कामगारांच्या कल्याण मंडळाला बजेटरी फॉर्ममध्ये आणून त्याला जास्तीत जास्त आर्थिकदृष्ट्या सक्षम करावं याच्यासाठी हे आंदोलन धरलं गेलेलं आहे. अ, महाराष्ट्रातून पूर्ण महाराष्ट्रातून अस असंख्य अशा घरेलू कामगार महिला इथे एकत्र जमलेल्या आहेत, आपल्याला दिसत आहेत. त्याच्या व्यतिरिक्त घरेलू कामगारांचं किमान वेतन, हप्त्याची सुट्टी, बोनस आहे, मॅटर्निटी लीव्ज आहेत, कल्याण मंडळात जी अव्यवस्था झालेली आहे तिथे सुधारणा यावी याच्यासाठी सगळ्या घरेलू कामगार महिला एकत्र आलेल्या आहेत. आणि त्यांची एकच मागणी आहे की कामगार म्हणून दोन हजार आठला महाराष्ट्र राज्य घरेलू कामगार कल्याण मंडळाने आणि कायद्याने त्यांना मान्यता दिलेली आहे, पण कामगार म्हणून जे सगळे बेनिफिट्स मिळा मिळावेत किंवा कामगार म्हणून ज्या सुरक्षा, सामाजिक सुरक्षेचा जो मुद्दा आहे तो प्राप्त व्हावा याच्यासाठी घरेलू कामगारांनी एकत्र येऊन हा आवाज उठवलेला आहे. आणि आपण बघतो आहोत की घरेलू कामगार हा या पूर्ण शहरीकरणाचा, हा आपल्या देशाचा एक पाठीचा कणा म्हणून एकत्र राबत आहेत. आर्थिक व्यवस्थेत त्यांचं मोठं योगदान आहे, कारण आज घरेलू कामगार महिला जोपर्यंत कामावर जात नाहीत तोपर्यंत त्यांचे मालिक हे कामावर जाऊ शकत नाहीत. त्याच्यामुळे या व्यवस्थेच्या आर्थिक जडणघडणीमध्ये घरेलू कामगारांचं मोठं योगदान आहे हे मानलंच गेलं पाहिजे. आणि शासनाने लवकरात लवकर ह्या बजेट अधिवेशनामध्ये घरेलू कामगारांच्या मागण्यांची पूर्तता केली पाहिजे आणि घरेलू कामगारांचं जगणं जे आहे, जीवन जे आहे ते सन्मानजनक करावं, कारण घरेलू काम हे सन्मानजनक आहे आणि घरेलू कामगार हे कामगार आहेत असं ऑलरेडी I L सीने म्हणजे I L O कन्व्हेन्शनने वन एटी नाईनने आपल्याला ऑलरेडी सांगितलेलं आहे. तर शासनाने ह्या दोन संकल्पनांची पूर्तता लवकरात लवकर करावी अशी मागणी घेऊन आम्ही इथे एकत्र आलेलो आहोत. जय भीम, धन्यवाद.
आमचा हक्क आम्हाला मिळायला पाहिजे, महिन्यातल्या चार सुट्ट्या भेटायला पाहिजे आणि अं, जे मोलकरणीवर अत्याचार होतो चोरीचा तो नाही घातला पाहिजे आणि जे काही आहे ते एकदम समजून घेतलं पाहिजे. चार सुट्ट्या मागितल्या की दुसरी बाई दुसरी बाई मैं रखूंगी, दूसरी बाई आके काम करेंगी. जो हजार रुपये का काम है वो आठ सौ में करती है, ऐसा नहीं होना चाहिए. जो अपना रेट है बारह सौ रुपया वही देना चाहिए. और काम तू आज सुन, आज से तू नहीं आएंगी, तूने पगार बढ़ा के मंगा है, कल से दूसरी बाई आएंगी. बाई नहीं बोलना चाहिए, कामगार बोलना चाहिए, मोलकरीण नहीं बोलना चाहिए. यही हमारी मांग है. और जो साठ साल की हमारी माएँ बहनें होते हैं उनको पेंशन लागू तीन हजार होना चाहिए. एक ही बार दस हजार दे के वो ख़त्म नहीं करना चाहिए. हमेशा उनको हर महीना पेंशन मिलना चाहिए. आजकल कोई बेटा किसी को संभालता नहीं है.
और घर कामगार भी कामगार ही है, उनको बाई बोला जाता है. मैंने मेट्रो में देखा, किधर भी देखा, हाँ मेरी बाई अभी आएंगी, वो नहीं बोलना चाहिए, कामगार बोलना चाहिए, क्योंकि क्योंकि हमारा भी इंसान है, हम भी इंसान है, हमको भी इंसान का दर्जा होना चाहिए. हम भी वोटिंग वोटिंग के अधिकारी है, हमको भी सब मतलब ऐसा राशन का जो राशन पे बोलते हैं साड़ी मिलने वाला है, हमको नहीं चाहिए. हमको क्या साड़ी नहीं है क्या? सरकार साड़ी लाता है, कभी बर्तन की योजना लाता है, हमको ये सब नहीं चाहिए. हमको हमारा हक का राशन चाहिए, वो बंद नहीं होना चाहिए. जो हमारी साठ साल की महिला है उनको हर अ, महीने का तीन हजार रुपये मिलना चाहिए, ये हमारी मांग है. दस हजार दे के वो खत्म नहीं करना है बात. यही मैं बोल के जय भीम बोल के मेरा दो शब्द खत्म करती हूँ.
आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाचं की डॉक्युमेंटेशन, आपण जे म्हणतो सरकारी कागदपत्र आहे त्याच्यातही उदासीनता आहे. घरेलू कामगार म्हणून मान सन्मान तर नाहीच आहे, एक किमान एक किमान वेतन पण नाही आहे. म्हणजे काही महिला जर चारशे रुपयांनी करतात, काही तीनशे रुपयांनीच करतात, काहींना वेळेच्या अभावी आठ तास, काहींना दोन तास. त्याच्यामुळे जी तफावत आहे पूर्ण महा मुंबईमध्ये, म्हणजे काही महिला मुंबईच्या आहेत, काही हा सगळा आलेला ग्रुप हा रुरलमधला आहे, शहाडचा रुरल आहे, ग्रामीण शहरी म्हणू आपण त्यांना. काही आहेत ह्या गोवेली गावातनं आलेल्या महिला आहेत ज्या खूपच बेसिक आणि खूपच कमी पैशामध्ये घरकाम करणारे आहेत. आपण असं म्हणतो की त्यांना हक्क मिळाला पाहिजे, न्याय मिळाला पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही हा जाहीरनामाही देतोय आणि आम्ही येऊन आमचं निदर्शनही नोंदवतोय. मग ते कितपत आमचं खरं होईल, कारण ह्या सगळ्या आलेल्या महिला ह्या घरकामगार आहेत. कारण आज जर त्यांना इथे यायचं तर प्रत्येकीने आज सुट्टी केलेली आहे, तर त्यांचा एक दिवस बुडालेला आहे.
आमचा दिवस खाडा करून घेतात, जरी या चार दिवस सुट्ट्या केल्या ना तर दोनच दिवस भरून देतात आम्हाला. दोन दिवस हा केलं तर ते सुट्ट्या कापून घेतात, भरून नाही नाही देत. हा नाही नाही विमा पण नाही. आणि काम जरी आम्ही सुट्टी केली, चार दिवस जरी सुट्टी केली तर दोन दिवसाचेच आम्हाला देतील, दोन दिवस कापून घेतात. आम्हाला हेच आमचा पेन्सिल चालू करावा सरकारने, आमचे पगार हे. आता आम्ही समजा पंच्याहत्तर वय वयाचे आहे तर आम्हाला काहीतरी पाहिजे घरीच. पाच हजारापर्यंत बी भेटला तरीच बस झाला आम्हाला सरकारी. हो,
ई एस I दिलं पाहिजे दवाखान्यासाठी.
दवाखान्याचा खर्च हे आम्ही
आणि जे मुली मुलं आहेत त्यांना स्कॉलर स्कॉलरशिप द्यायला हवी आहे.
बोला.
कमीत कमी त्यांना स्कॉलरशिप दिली तर कसं आहे, भटके विमुक्त आणि आदिवासी S C S T O B C मधल्या सगळ्या महिला आहे. स्कॉलरशिप असायला पाहिजे. रेशन कार्डावरती अजून नाव नाही. रेशन कार्ड करायचं म्हटलं तर पाच हजार आणि दहा हजार मागतात. तर ह्या घरी राहून जर काम के हे सगळं केलं तर खाणार काय? हे अगदी आदिवासी स पट्ट्यातनं आलेल्या, गोवेली गावातनं आलेल्या महिला आहेत. आज यांची सुट्टी झाली आहे, एक दिवस वेस्ट गेला आहे. तर संस्था म्हणून मी काय त्यांना देऊ शकते? तर आम्ही एवढंच म्हणू शकतो की खूप माणुसकीपणाने तुम्ही जरा स जर बघ ऐकून घेतलं त्यांचं आणि त्यांचे जर का महत्त्वाचं कामं करून दिले तर त्याही, कारण आम्ही असं कुणीच नाही आहे की ज्या घरेलू कामगार नाही आहेत आणि घरकाम करत नाही आहे, अशा सगळ्याच महिला आहेत.
आमच्या मागण्या एवढ्या आहे का आम्ही घर कामं करतो, रोज सकाळी आठला जातोय, रात्री साडेनऊ पर्यंत कामं करतो. आम्हाला पगार खूप कमी आहे, आम्हाला काही परवडत नाही आहे. मग आम्हाला सरकारने पेन्शन दिली पाहिजे, आम्हाला जे काही योजना आहे त्या लागू केल्या पाहिजे. जर आम्हाला जर आम्हाला मान्य केलं पाहिजे सरकारने. आमचे लहान लहान पोरं असताना त्यांना दवाखाना करणं हे, घर भाडं देणं हे लोकांनी काय करायचं? आ मग हे सरकारला समजत नाहीये का? मग आम्ही कशासाठी इथे येऊन सकाळचं धावपळ करतो, भागदौड करतो? सकाळी आमच्या अन्न पोटात नसतं, तसं आम्ही सकाळी आठला घर सोडतो. चहाचं पाणी पिलं तर पिलं, नाही तर आम्हाला लोकांच्या दाराशी उभं राहावं लागतं. जर उशीर झाला तर ते म्हणतात अरे उशीर झाला, तुम्ही का लेट आले? मग आम्ही गरीब लोकांनी काय करायचं हे सरकारने समजायला पाहिजे ना.
आज महागाई किती चालली आहे, महागाईला तोड नाहीये.
हॅलो
ते काय
हॅलो, आम्ही कल्याणच्या सगळ्या घर कामगार संघटित महिला आहोत. तर हां, आमच्या प्रमुख मागण्या आहे की एवढ्या वर्ष आम्ही आंदोलन करतोय, एवढ्या एवढ्या वर्ष दोन हजार आठ पासून आज आमची प्रमुख मागणी आहे की आमचे आमच्यामधल्या कितीक महिला या घरी म्हणजे वय साठ वर्ष ओलांडून गेलेल्या आहेत, त्यांना आता पेन्शन मिळाली पाहिजे. काही लोकांचे कोविडमध्ये नोंदणी झाली नाही, त्यांची आम्हाला नोंदणी मिळाली पाहिजे आणि आमची हक्काची आता आम्हाला पेन्शन मिळाली पाहिजे. जर आम्हाला आता पेन्शन मिळाली नाही तर आता येत्या इलेक्शन काळामध्ये आमची घर कामगार महिला एकही अधिकाऱ्याला किंवा एकही मंत्र्याला आमच्या दारात उभं करणार नाही, हा आम्ही पक्का निर्णय केलेला आहे. काय आमच्या हक्काची पेन्शन, आमच्या हक्काचे कायदे जे कोर्टाने मान्य केले पण सरकार मान्य करत नाही आहे, सरकार मान्य करत नाही आहे, ते आम्हाला मिळालेच पाहिजे. त्यासाठी आम्ही आता घर कामगार महिला जर नाही मिळालं तर यांच्या खुर्च्याच खाली करणार आहोत. आता आम्ही ऐकणार नाही आहोत. आता आम्ही संप करून जे हे जे स्वच्छ कपडे गाड्या घोड्या घेऊन फिरतात यांचं फिरणंही बंद करावं, कारण यांच्या घरात जर आम्ही पोहोचलो नाही तर यांचं सगळं घर पण अस्वच्छ राहील. यांच्या बायका काय आमच्यासारखी कामं करू शकतात का नाही का, आणि किती दिवस करतील? म्हणून आमची घर कामगार महिला त्यांच्या घरातही आम्ही पोहोचून देणार नाही आणि यांना आता खरंच धडा शिकवायची वेळ आली आहे आणि तो आता आम्ही शिकवणार आहोत. हे आमच्या पूर्ण घरकाम युनियनचं आणि आमच्या सर्व महाराष्ट्रातील ए टू झेड महिलांचं आता ध्येय एकच आहे की सरकारला धडा शिकवणं. आमच्या मागण्या मान्य करा नाही तर घरी बसा.
आम्ही धुळ्यावरनं आलेलो आहे, धुळ्यावरनं आलेलो. आमची मागणी एवढी आहे की आम्हाला पेन्शन लागू व्हायला पाहिजे. इथं आम्ही एवढ्या अपेक्षाने आलेलो आहे की सरकारने आमची पूर्ण मागणी पुरी करायला पाहिजे. आज आम्ही घरोघरी धुणं भांडं करतोय, तर असं वाटतं का बाई आम्हाला काहीतरी सरकारने लक्ष द्यायला पाहिजे. आज आम्ही एवढे दुःखाने इथं आलेलो आहे, एकदा असं वाटतंय की महिलांसाठी आम्हाला काहीतरी करावं बा या सरकारने, एवढी आमची मागणी. आणि पेन्शन लागू व्हायला पाहिजे, पेन्शन चालू व्हायला पाहिजे आमची वाली. मे तीन तीन पगार आणि दिवाळी बोनस आम्हाला पगार, जशी आम्हाला पगार भेटते तशी दिवाळी बोनस पाहिजे आम्हाला. सरकार आमच्यापर्यंत येतच नाही ना, ते सरकार देत आहेत तर आमची एवढी सोय ना. आम्हाला जे आम्ही काम करतो ना, शिक्षण आमच्या मुलीं शिक्षणांना योजना पाहिजे, पेन्शन लागू व्हायला पाहिजे, शिक्षणांना मुलांना आम्हाला सरकारने मदत करावा पाहिजे. आरोग्याच्या सुरक्षा आहे बी. आणि आम्ही जे काम करतोय ना त्याच्या आम्हाला महिन्यातला चार सुट्ट्या पाहिजे आहेत. हा, मला पाहिजे ना ते हक ते मी त्याच्यासाठीच आम्ही आज आमची हक्काची लढाई लढायला आलेलो, एवढे लांब धुळ्यावरनं आलेलो आहे हक्काची लढाई लढायसाठी.
आज आमच्या मागण्या होत्या की आम्हाला ग्रॅज्युटी मिळाली पाहिजे, बेनिफिट्स मॅटर्निटी होमचा बेनिफिट मिळालं पाहिजे, महिलांना ग्रॅज्युटी मिळाली पाहिजे, परत महिलांना ई एस आय नाही आहे, जर त्यांना लागल्यास तर त्यांनी कोणाकडे तक्रार करायची, तर त्याबद्दल आम्हाला ई एस आय पाहिजे. महिलांना महिन्यामध्ये चार सुट्ट्या पाहिजेत आणि जो मानधन म्हणजे मानधन काय पगार, जे आमचं हक्काची जागा जी काम करतोय ती आमच्या हक्काची जागा असली पाहिजे. कारण काम कर जो म्हणजे जो पॅसेज आहे तो आमचा हक्काचाच झाला पाहिजे. तर या ह्या सगळ्या विषयावरती आम्ही इथे जमलेलो आहोत. कारण आमच्या मागण्या, आम्हाला ते भांडे नको आहेत, आम्ही भांडे घेण्यापुरते नाही आहेत. कारण भांडे पाहिजे सरकारने आमच्या घरातली घेऊन जावात. आमच्या घरी भरपूर भांडे आहेत, इस्टीलच्या भांड्याला कोणी विचारत नाहीत. तर तुम्ही आम्हाला त्या भांड्यांचा आमिष दाखवू नका, भांड्यांचा आमिष तुमच्याजवळच ठेवा. आणि ज्या आमच्या काय म्हटलं नको तो शिदा पण नको आम्हाला, तो तुम्हीच खावा, तुमच्यापर्यंतच ठेवा. काय काय करणार?
आमच्या ज्या मागण्या आहेत त्या आमच्या मागण्या पूर्ण केल्या पाहिजे.
आमच्या ज्या मागण्या आहेत, महिलांच्या ज्या गरजा आहेत त्या तुम्ही पूर्ण करा. कारण त्या तुम्ही पूर्ण केल्या तर तुम्हाला पुन्हा निवडून देऊ, नाही तर काय अर्थच नाहीये.
काहीच अर्थ नाही, बरोबर.
हा, दोन हजार चौदाला सांगितलं प्रत्येकाच्या खात्यात चौदा लाख रुपये येतील. हा, पंधरा ते चौदा पंधरा लाख येतील, चौदा रुपये पण नाही आले.
पंधरा पंधरा लाख येतील.
मग तुमच्या काय गरजा आहेत?
कशाला? नको नको, आम्हाला मतदानच करायचं नाहीये.
कशाला निवडून देणार? आमच्या मागण्या पूर्ण होतील तरच आम्ही निवडून देणार.
जर तुम्ही आमच्या मागण्या पूर्ण करत नाही तर एवढ्या महिलांची आमच्या एकजूट आहे, महिलांची एकजूट आहे. जर महिलांच्या जर तुम्ही मागण्याच पूर्ण करत नाही तर तुमचा अर्थच काय? सरकारच्या तुम्ही खुर्च्यांवरती जाऊन बसलात. हा आज अधिकार प्रत्येकाला आहे, संविधानाने अधिकार दिलेला आहे, मग तुम्ही आमचा अधिकार आमच्यापासून काढून घेण्याचा प्रयत्न करतायत. एवढंच बोलते आणि तेच थांबते.
आम्हाला सरकारने किमान वेतन ठरवून दिलं पाहिजे. आज जो आम्ही घरकाम करतो, जे आम्ही काम करतो त्याचा जे आम्हाला पगार मिळतोय तो खूप कमी प्रमाणात आम्हाला दिला जातोय. सरकारने आम्हाला किमान वेतन पगार ठरवून दिला पाहिजे. आणि बाकी आम्ही घरकाम करतो, महिन्याच्या चार सुट्ट्या आम्हाला मिळाल्या पाहिजे. आज आम्ही दोन महिन्यातून दोन सुट्ट्या घेतल्या तरी आमच्या दोन सुट्ट्या कापल्या जातात आणि वरून बायका आम्हाला बोलतात, अगं किती सुट्ट्या घेते, किती सुट्ट्या घेते. त्यामुळे सरकारने आम्हाला चार सुट्ट्या महिन्याच्या दिल्याच पाहिजे. आम्हाला दिवाळी बोनस मिळाला पाहिजे आणि किमान वेतन आम्हाला ठरवून दिलं पाहिजे सरकारने, तरच आम्ही ह्या निवडणुकीच्या वेळेस आम्ही विचार करू. आमच्या या सगळ्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे. या आम्ही आज इथे बऱ्याच ठिकाणी येऊन या महिला जमा झालेल्या आहेत. आज प्रत्येक महिलेला आज प्रत्येक महिला इथे काही ना काही अपेक्षा घेऊनच इथं आलेली आहे. त्यामुळेच हा मोर्चा इथं एवढ्या लांबून लांबून बायका इथं आलेत. काहीतरी अपेक्षा मनामध्ये काहीतरी आस ठेवूनच बायका इथे जमा झालेल्या आहेत. नुसतं असं दाखवण्यापुरतंच नाही की प्रत्येक बाई मनापासून इथे हजर झालेली आहे. ज्या बाईला माहिती पडलं एक तारखेला मोर्चा आहे तर प्रत्येक बाई मनापासून इथे हजर राहिलेली आहे. त्यामुळे आम्हाला सरकारने आमच्या मागण्या व्यवस्थितपणे दिल्याच पाहिजेत.
मी ठाण्यावरून बोलते. माझं नाव सुनंदा प्रभाकर गुंजाळ. मी महाराष्ट्र युनियनची खजिनदार आहे आणि मी मा म्हणजे दोन हजार अकरा पासून महाराष्ट्र युनियनमध्ये आहे. पण आम्हाला तेरामध्ये दोन हजार तेरामध्ये आमचं झालं होतं, पण सरकारने त्याच्यानंतर काय सगळं डाउनलोड केलं आहे. तर आमच्या ह्या मागण्या आहेत. आज आमचे सगळ्या महिला मा भारतात महाराष्ट्रातून आलेल्या आहेत, त्यांचा जाहीरनामा जो पाठपुरावा आहे ते सरकारने मान्य करावा आणि आमच्या सर्व घरकामगार महिलांना जो न्याय आहे, जो आमचा पाठिंबा, ज्या आमच्या मागण्या त्या पूर्ण करावा, हे मी महाराष्ट्र घरकामगार युनियनच्या तर्फकडून सांगते. धन्यवाद.
आम्ही बदलापूरवरून आले, आमचा हक्क मिळवायसाठी आलेले आम्ही. तर आम्ही लई दिवसापासून काम करतो, पण आम्हाला काही माहिती नाही होता. आता आम्हाला माहिती पडलं की आपल्यासाठी पण काहीतरी योजना आहे म्हणून. फक्त आम्ही राब राब राबायचं बस, आम्हाला दुसरं काही माहिती नाही होता. मग आता आम्हाला पण माहिती पडला की आपल्याला पण काही आपल्या हक्काचं भेटणार आहे म्हणून. मग संविधान आम्हाला पण भेटायला पाहिजे ना. किती दिवस आम्ही काम केला, किती दिवस राब राब राबणार आहे. आमची माझी वय पण झाली काम करून करून, तरी अजूनपर्यंत आम्हाला कोण आम्हाला कोण बघत नाही.
आमचा हा आमचा हक्क कधी आम्हाला भेटला नाही अजूनपर्यंत, तर आमचा हक्क आम्हाला भेटायला पाहिजे. काय आमची पेन्सिल आहे ते, आणि आम्ही काम नाही केला तर ते तुमचे मोठे लोकांचं काम कसं होईल? तुम्ही डायरेक्ट ऑफिसमध्ये कसं काय जाणार? तुमची पोरं शाळेत कसे काय जाणार आम्ही नाही केला तर? आणि आम्हाला हाततोड करतात आणि आम्हाला जे जास्त हे करतात की बाई आली, माझ्या घरात नोकरानी आहे, माझी बाई आहे, का बोलतात असे? आम्ही पण माणसे आहे ना. अरे आम्ही नाही काम केला तुमच्या घरात स्वच्छता कसं काय राहणार? आम्ही काम केलं तर तुमच्या घर स्वच्छता राहणार.
सुट्टी केली तर काढून टाकतो आम्हाला.
आणि एक सुट्टी केली तर नाही, दुसरी सुट्टी केली तर कामावरून काढून टाक. हे कुठला न्याय आहे?
सुट्टी कापतात.
हा, हे नाही न्याय नाही पाहिजे आम्हाला, आमचा हक्क मिळायला पाहिजे.
घर कामाच्या मोर्चासाठी आम्ही आलो होतो इथे. का आम्हाला पेन्शन मिळावं, सगळ्यांना पेन्शन मिळते, सरकारी कामगारांना, सगळ्यांना, खासदारांना, आमदारांना, पण आम्ही त्यांचे घरं साफ करतो, आम्हाला काहीच मिळत नाही. तर आम्हा आमची अशी मागणी आहे की आम्हालाही पेन्शन मिळावं, आरोग्य सु सुविधा मिळावा, आमच्या मुलांना शिक्षणासाठी सुविधा मिळावा, ही आमची अपेक्षा आहे. हां, सगळं स्कॉलरशिप मिळावा, मुलांच्या शिक्षणासाठी सगळी सुविधा मिळावा आणि आम्हालाही पेन्शन मिळावा, आमचा आरोग्य खर्चही आम्हाला मिळावा.
सगळं काय
अचानक कामावरनं काढला जातो, मग आमचं काय?
सुट्ट्या केल्या तर सुट्ट्या भरून नाही देत
सुट्ट्या मिळत नाही, सुट्ट्या भरून देत नाही.
आणि पैसे बी कापून घेतात.
पैसे एक दोन दिवसाची सुट्टी घेतली तर आमचे पैसेही कापून घेतात आणि आम्हाला बोनसही देत नाही.
दिवाळीचा आम्हाला बोनस पाहिजे.
आणि बोनस तर नाहीच देत.
मागायला गेलं की ते डायरेक्ट बोलतात कामं सोडून टाका.
दिवाळीचं सगळी साफसफाई, सगळी सुविधा, त्यांचं सगळं काही आमच्याकडनं धुवून घेतात, कामं करून घेतात, स्वच्छता, संडास बाथरूम सगळं साफ करून घेतात, पण पगार वाढवत नाही.
पगार वाढवायला पाहिजे.
आमची मागणी आहे सरकारकडे की आम्हाला हे सगळे सुविधा मिळायला पाहिजे.